तेवी मुक्ते डोलती करणी उघडी आदि आदित्य स्वरणी तैसी दशनी ब्रह्मा फांके.
पहा अशा प्रकारचा असता बरं का त्या ठिकाणी सुभद्राचा असता बरं का त्या ठिकाणी सिद्धस्वामी असता बरं का वर्णन करू लागलेले आहेत. जसं काय असता बरं का त्या ठिकाणी मध्यभागी जसा चंद्र असतो बरं का, भोवतालून जसे असता बरं का त्या ठिकाणी तारांगण असतात, त्या तारांगणामध्ये जसा असता बरं का चंद्र सूर्यवंत दिसतो, अशा प्रकारचा असता बरं का त्या आणि सगळ्या यादववीरामध्ये असता बरं का त्या ठिकाणी आणि ती दुरुप सत्यभामा असता बरं का त्या सुभद्रा असता बरं का चांगली दिसू लागलेली आहे.
नेत्री शोभयाचे अजन नाचे शरफी वजन देखो न चळपेनी झळके वदन पायी पैजन नेपुरे.
पहा आता असता बरं का त्या सुभद्रांना असता बरं का त्या ठिकाणी आपल्या असता बरं का डोळ्यामध्ये असता बरं का अंजन घातलेलं होतं. अजून अशा प्रकारच्या असता बरं का उठावदार असता बरं का त्या ठिकाणी सुभद्रेचा चेहरा असता बरं का त्या ठिकाणी दिसू लागलेला आहे.
असो ऐसा चालिला दळभर यादव ललना चालिल्या सुंदर सुवर्णक्षी बे बिकेंत सुकुमार आरूढ होऊनी जातसे.
पहा अशा प्रकारच्या असता बरं का त्या ठिकाणी सर्व यादव असताना स्त्रियामध्ये असता बरं का सुभद्रा असता बरं का त्या ठिकाणी आणि सगळ्यामध्ये असता बरं का त्या ठिकाणी रूपवान अशा प्रकारची दिसू लागलेली आहे.
तो उभयता पार्थ कृष्ण एकरथी चमू माझी मिरवत जाती जेवी पुरंदर आणि वाचस्पती एकासनी बैसले.
हो पहा आता असता बरं का त्या ठिकाणी अशा अवस्थेमध्ये असता बरं का यात्रेला निघालेले आहेत. परंतु असता बरं का कृष्ण भगवंत असता बरं का आपल्या रथामध्ये अर्जुनाला सुद्धा असता बरं का बरोबर घेतलेला आहे. ज्याप्रमाणे असता बरं का त्या ठिकाणी इंद्र महाराज बृहस्पती गुरु बरोबर असता बरं का बसतात, अशा प्रकारचा असता बरं का अर्जुन आणि कृष्ण परमात्मा असता एका रथामध्ये बसलेले आहेत.
सुवर्णयानी सुभद्रावत्र कपिध्वज लक्षित दुरून मनेसी ज्यांची व्यापिले मन विघेले नयन तिकडेची.
पहा आता असता बरं का त्या ठिकाणी सुभद्रेने अर्जुनाकडे पाहिलं आणि अर्जुनानं असता बरं का सुभद्रेकडे पाहिलं बरं का त्या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर असता बरं का त्या ठिकाणी सुभद्राला सुद्धा असता बरं का मनातून अर्जुन असता बरं का त्या ठिकाणी आवडलेला आहे आणि अर्जुनाला सुद्धा असता बरं का सुभद्रा असता बरं का त्या ठिकाणी आवडलेली आहे.
देखोनिया हसवदन मनत जनक बोले वचन आजा तटस्थ काद्रवेय देखोन तैसे पाहत कोणीकडे.
पहा आता त्या ठिकाणी कृष्ण भगवंत असता बरं का त्या ठिकाणी एकाच रथामध्ये होते. कृष्ण भगवंत असता बरं का त्या ठिकाणी बघितलं अर्जुनाकड, अर्जुन असता बरं का टक लावून असता बरं का त्या ठिकाणी सुभद्रेकड पाहू लागलेला आहे. कृष्ण भगवंत म्हणला या अर्जुनाचं मन असता बरं का त्या ठिकाणी स्थिर नाही, हे कोणाला पाहत असन, कोणाला निहाळत असन, असं कृष्ण भगवंत त्या ठिकाणी बोलू लागले.
ब्रह्मचारी तुम्ही महनत भलतेकडे गुंतेल चित्त. मग म्हणे वीर पार्थ स्थिर होय ऐस करी.
पहा अशा प्रकारचं असता बरं का नाना प्रकारचे उदाहरण असता बरं का त्या ठिकाणी कृष्ण भगवंत देऊ लागलेले आहेत. अहो एखादा मनुष्य ब्रह्मचारी आहे आणि ब्रह्मचारी म्हणून मनुष्य असता बरं का त्या ठिकाणी एखाद्या स्त्रीकडे असता बरं का टक लावून असता बरं का पाहतो, अशा असता बरं का त्या ठिकाणी गोष्ट शक्य होत नाही. तसा अर्जुन असता बरं का या ठिकाणी असता बरं का मोहित अशा प्रकारचा सुभद्रेव झालेला आहे.
राजकोषी रत्ने तत्वर.